Hello friend, job by study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत आणि जी अपडेट आहे आपण बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था BARTI Pune यातर्फे असणार आहे आणि त्याचे स्पर्धा परीक्षेचे जे फॉर्म निघले होते ते सर्वांनी भरलेच आहे. आपण बघू शकता, हे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे जे दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी इथं जाहीर झालेलं आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा जाहीर झालेलं आहे. त्याची महत्त्वाची जी सूचना आहे ते आपण आज बघणार आहोत. काय सूचना आहेत तिथं ते वेळापत्रकाबद्दल ही माहिती येणार आहे. आपण बघू शकतो जी आपण फॉर्म भरलेला आहे पोलीस भरतीबद्दल, सैन्य भरतीबद्दल आणि बँकिंग वगैरे, U P S C, M P S C या स्पर्धा परीक्षेसाठी जी स्कॉलरशिपसाठी जे फॉर्म भरले आहे त्यासाठी असणार आहे. आपण बघू शकता आपण बघू शकता दोन हजार पंचवीस ते सव्वीस करता BARTI, TRTI, SARTHI, MAHAJYOTI आणि आर्टी या संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता BARTI पुणेतर्फे मादर पुणे मार्फत घेण्यात जाणाऱ्या सामायिक परीक्षा परीक्षा जे सी ई टी परीक्षा आहे त्याचे वेळापत्रक आता हॉल तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे. वेळापत्रक आणि हॉल तिकीट काय वेळापत्रक असणार आहे, हॉल तिकीट कधी, हॉल तिकीट को कोणते पेपर कधी होणार आहे, सगळी माहिती याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा, सगळी माहिती याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहे व्यवस्थितरित्या. ते पण आपण बघू शकता जे जे BARTI, ARTI, SARTHI, MAHAJYOTI आणि आर्टी या संस्थेमार्फत जे खाजगी कंपन्याकडून प्रशिक्षण, खाजगी संस्थेकडून जे परीक्षण देण्यात येणार आहे त्याची निवड निवडसाठी आपल्याला बेसिक जी क टेस्ट देणं आहे, जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. आपण बघू शकता त्याची तारीख इथं सांगितलेली आहे. आपण बघू शकता त्यानुसार जी सी ई टी असणार आहे, जी आपली कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, त्यासाठी दिनांक दिलेला आहे चौदा एक चौदा नऊ दोन हजार पंचवीस ते सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत या परीक्षेचे आयोजन केलेलं आहे आणि त्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे दिलेलं आहे. आपण बघू शकता सामायिक परिश प्रवेश परीक्षा सी ई टीचे वेळापत्रक खाली दिलेले आहे. आपण बघू शकता एक नंबरचे जे पद आहे त्याची शिफ्टसुद्धा इथे दिलेली आहे. शिफ्ट तीनमध्ये आहे. डेट आहे चौदा नऊ दोन हजार पंचवीस. U P S C civil service आपण बघू शकता कॉम्पिटिशनसाठी एक्झाम होणार आहे. ते संस्थेमार्फत बार BARTI, SARTHI, MAHAJYOTI, TRTI, ARTI या संस्थेमार्फत त्याची पेपर होणार आहे आणि ज्यांनी कोणी फॉर्म भरले आहेत त्यांनी बघू शकता आपण. तर ही तारीख असणार आहे. दोन नंबरला जे पद आहे आपण बघू शकता तिसरी शिफ्ट आहे, पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी ही पेपर होणार आहे आणि यू पी एस सीचा पेपर आहे. आपण बघू शकता BARTI, SARTHI, MAHAJYOTI या संस्थेमार्फत पेपर होणार आहे. तीन नंबरचे पद आहे, चौथी शिफ्ट आहे. आपण बघता शिफ्ट नंबर सुद्धा दिलेले आहे आणि तारीख दिलेली आहे सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी. I B P S, S B I, R R B I, R R B यामार्फत जे स्पर्धा परीक्षा होणार आहे त्याचं त्याच्यासाठी जी C E T घेणार घेण्यात येणार आहे पात्र परीक्षा आणि ती परीक्षा BARTI SARTHI TRTI ARTI या संस्थेमार्फत होणार आहे आणि या तारखेला होणार आहे, आपण बघू शकता. आता खाली सुद्धा पद दिलेले आहे विविध, तर आपण सगळे पद व्यवस्थित व्यवस्थित बघणार आहोत जे क्रमानुसार आहे. ती चार नंबरचं जे पद आहे त्याची शिफ्ट आहे चा तीन शिफ्ट आहे, शिफ्ट नंबर तीन आहे. आपण बघू शकता सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी ही एम पी एस सीची एक्झाम होणार आहे. M C S M P S सीची फर्स्ट एक्झाम आणि फ एम पी एस सीची सेकंड एक्झामसाठी सुद्धा वेगवेगळे इथं फॉर्म भरण्यात येणार आलेले आहेत आणि BARTI SARTHI Mahajyoti TRTI ARTI या संस्थेमार्फत हे फॉर्म ही परीक्षा होणार आहे, पात्रता परीक्षा होणार आहे. आपण बघू शकता पाच नंबरचे जे पद आहे तिसरी शिफ्ट आहे, अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हे पेपर होणार आहे आणि एम पी एस सीसाठी हा पेपर होणार आहे. आपण बघू शकता इथं पूर्ण डिटेल ऑफिशियल दिलेले आहेत आणि जी संस्था आहे त्याच्यामार्फत जे पेपर होणार आहे ते सुद्धा इथे दिलेले आहे, आपण बघू शकता. आणि सहा नंबर जे पद आहे तिसरी शिफ्ट आहे, एकोणीस एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी या एक्झाम होणार आहे आणि एम पी एस सीची एक्झाम होणार आहे, आपण बघू शकता. आणि ती संस्थासुद्धा दिलेली आहे. तर खाली बघा सात न तिसरी शिफ्ट आहे, वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक्झाम होणार आहे, आपण बघू शकता. आणि त्यासाठी एम पी एस सीची एक्झाम आहे आणि सगळे एक्झाम जी काही एक्झाम होणार आहे ती बार्टीमार्फत होणार आहे. आपण बघू शकता BARTI SARTHI TRTI ARTI यामार्फत होणार आहे. ती संस्थेचे नावसुद्धा इथे दिलेलं आहे आणि वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे कधी होणार आहे. आठ नंबरचे जे पद आहे त्याची चौथी शिफ्ट आहे, एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पेपर होणार आहे एम पी एस सीची, आपण बघ बघू शकता. जी ग्रुप बीची आणि ग्रुप सीची क्लास थ्रीची पोस्ट आहे त्यासाठी जी पेपर होणार आहे पात्रता परीक्षा स्कॉलरशिपचं तर BARTI TRTI ARTI मार्फत होणार आहे, आपण बघू शकता. आणि खाली जे दिलेलं आहे दहा नंबरचं पद आहे चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी जी पेपर होणार आहे एस एस सीचा पेपर होणार आहे, आपण बघू शकता क्लास थ्रीचा. त्यासाठी जी भरती आहे त्याची जी एक्झाम होणार आहे BARTI SARTHI ARTI TRTI या संस्थेमार्फत होणार आहे. आणि आपण बघू शकता अकरा नंबरचे पद आहे तिसरी शिफ्ट आहे, पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत जी पेपर होणार आहे त्यासाठी आणि पोलीस भरतीसाठी सुद्धा लीट पोलीस भरती आणि मिलिटरी प्रशिक्षणासाठी जी ट्रेनिंग आहे त्याची मार्फतसुद्धा फॉर्म इथे भरले जाते केलेले आहेत. आपण बघू शकता BARTI आणि TRTI मार्फत परीक्षा देण्यात येणार आहे. आणि बारा नंबरचे पद आहे तिसरी शिफ्ट आहे, आपण बघू शकता सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस पोलीस भरती आणि आणि मिलिटरी भरती ट्रेनिंग प्रोग्रामिंग आहे आणि त्यासाठी BARTI आणि TRTI दोन संस्थेकडून फॉर्म भरण्यात आलेले आहे. तर आपण बघू शकता जे BARTI सारथी आणि बार्टीसोबत जे काही आपण बघू शकता या याच्यामध्ये दिलेलं आहे सगळं काही माहिती. बा पोलीस भरतीची पण माहिती आपण बघितलेली आहे. आणि आपण बघू शकता इथं थोडी माहिती दिलेली आहे, सूचना दिलेली आहे. दिनांकापासून जी परीक्षा घेण्यात येणार आहे त्याच्या खाली बरोबर माहिती दिलेली आहे. वरील तक्त्यातील सगळी माहिती प्रवेश प्रमाणपत्र उपलब्ध करून आणि डाउनलोड करून घेण्याची जबाबदारी पर उमेदवाराची असणार आहे. आणि आपण बघू शकता कोणत्याही परिस्थितीत उमेदवाराचं ॲडमिट कार्ड किंवा केंद्र बदलण्यात नाही येणार आहे. आणि वरील माहिती जी आहे ते आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि प्रवेश प्रमाणपत्र आपल्याला काढून व्यवस्थितपणे ते परीक्षा केंद्रावर पडायचं आहे आणि जायचं आहे. आणि उशिरा येणाऱ्या उमेदवारांना इथं प्रवेश नाही आहे. आपण बघू शकता प्रवेशपत्र डाउनलोड कसं करायचं आपल्याला बघू शकता. मोबाईलवर रजिस्ट्रेशन नंबर टाकून मग किंवा ईमेल I D टाकून आणि त्याचा पासवर्ड टाकून आपण ॲडमिट कार्ड हे डाउनलोड करू शकतो. आणि त्याचा मेसेजसुद्धा आपल्याला पहिला येणार आहे, त्याच्यानंतरच आपल्याला डाउनलोड करायचं आहे. ॲडमिट कार्ड जे आहे परीक्षा ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी BARTI SARTHI MAHAJYOTI ARTI आणि टार्टी ऑनलाईन सादरीकरण उपलब्ध करून यू आर आपल्याला टाकायचा आहे आणि युजर I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, फॉर्म भरायचा आहे. आपण फॉर्म जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे तिथं पासवर्ड वगैरे टाकून आणि ॲडमिट कार्ड आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. शहराचे नाव दिलेलं आहे, पहिल्या टप्प्यामध्ये शहराचे नाव दिलेले आहेत. आणि परीक्षेची परीक्षा सहा दिवस आधी जाहीर केले जाणार आहे. प जे शहराचे ठिकाण आहे सहा दिवस अगोदर जाहीर केले जाणार आहे. आणि अंतिम परीक्षा केंद्र जे आहे ते परीक्षेच्या तीन दिवसा अगोदर जाहीर केले जाणार आहे. परीक्षेच्या तीन दिवस अगोदर आपल्याला प्रमाणपत्रसुद्धा भेटणार आहे, हॉल तिकीट जे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शहराचे वाटप केले जाणार आहे, तो बरं तेव्हा आपल्याला प्रिंट काढता येणार नाही आहे. आणि दुसऱ्या जे ज्यावेळेस जेव्हा ते प्रिंट तीन दिवसा अगोदर आपल्याला प्रिंट काढता येणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळं काही माहिती डिटेल आपल्याला देणं देण्यात येणार आहे. परीक्षा केंद्र वगैरे, रोल नंबर वगैरे सगळं काही आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तीन दिवसा अगोदर हे दहा वाजल्यापासून आपण हॉल तिकीट डाउनलोड करू शकतो. तीन दिवस अगोदरच आपण डाउनलोड करू शकतो. त्याच्या आधी आपल्याला फक्त एक्झाम सिटी जे आहे, सेंटर कोणतं कोणत्या शहरामध्ये आलेलं आहे ते आपल्याला पाहू शकतो. याची परीक्षा सुरू होण्याच्या तीन दिवस अगोदर आपण मोक टेस्टसुद्धा देऊ शकतो फ्रीमध्ये. तीसुद्धा व्हिडिओ आपण बघणार आहोत आणि ती लाईव्ह आपण व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रवेशपत्र डाउनलोड करण्याच्या पायऱ्या इथे दिलेल्या आहेत. ते प्रवेशपत्र आपल्या पोर्टलमधून कसं डाउनलोड करायचं आहे तिचंसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. आणि तीन दिवस अगोदर ते हॉल तिकीट येणार आहे, त्यामुळं आपण आता ते व्हिडिओ बनवू नाही शकत. तेव्हा ते हॉल तिकीट येईन तेव्हा आपण त्याचा व्हिडिओ बनवून व्हिडिओ बनवून चॅनलवर टाकणार आहोत, तेव्हा तुम्ही बघून घ्या. आपण बघू शकता काही तांत्रिक अडचण आल्यास तिथं माहिती दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था पुणे, बार्टी आदिवासी संशोधन संस्था पुणे. आपण बघू शकता R T आणि सगळी काही डेस्क लाईन, हेल्पलाईन नंबर इथं दिलेला आहे आणि सर्व उमेदवारांना इथं परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहे. आपण बघू शकता, जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे, सुनील वाघे सर, महासंचालक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्यातर्फे स्पर्धा परीक्षांचे कार्यक्रम अंमलबजावणी समिती जी आहे त्यांच्याकडून हे आयोजित करण्यात आलेले आहे. आपण बघत ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. याबद्दल जी काय तुम्हाला माहिती लागत असेल ती आपण इथं उपलब्ध करून देणार आहोत आणि जी काही माहिती समजली नसेल ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला ती माहिती नक्की मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजूनसुद्धा आपण माहिती अपडेट या चॅनलवर बघणार आहोत.